आपण हे दृश्य पाहतोय, विधान भवनाच्या बाहेरील ही दृश्य आहे. विधान भवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करण्यात येतंय. या ठिकाणी आपण पाहतोय सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर या ठिकाणी घोषणाबाजी करतायत. विधानसभेचं कामकाज या ठिकाणी आपण पाहतोय पहिल्या दिवशी विरोधक आक्रमक झाले होते, तर आता सत्ताधारी या ठिकाणी विधान भवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर घोषणाबाजी करतायत. ईव्हीएमच्या समर्थनार्थ या ठिकाणी आपण पाहतोय विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे या ठिकाणी घोषणाबाजी करतायत. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय आजचा दुसरा दिवस अधिवेशनाचा आणि सत्ताधारी या ठिकाणी आता आपण पाहतोय घोषणाबाजी करतायत. ईव्हीएमच्या समर्थनार्थ गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत या ठिकाणी घोषणा देत आहेत. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. आपण ही आताची ताजी दृश्य पाहतोय. विधान भवनाच्या पायऱ्यांवर पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्याकडून घोषणाबाजी केली जाते. ईव्हीएमच्या समर्थनार्थ या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात येते. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांकडून ईव्हीएम विरोधात या ठिकाणी एल्गार पुकारण्यात आला होता, सभात्याग करण्यात आला होता आणि त्याचाच विरोध म्हणून या ठिकाणी आणि ईव्हीएमच्या समर्थनार्थ या ठिकाणी सदाभाऊ खोत आणि पडळकर हे घोषणाबाजी करतायत. विरोधकांना घोषणाबाजी करत या ठिकाणी उत्तर देण्यात येत आहे. विरोधकांच्या आंदोलना आंदोलनाला या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्याकडून मविआचा धिक्कार असो अशा घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहेत. ईव्हीएमच्या समर्थनार्थ पडळकर आणि खोत यांचा विधान भवनाच्या पायऱ्यांवर ठिय्या मांडण्यात आलेला आहे. विरोधकांच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी घोषणाबाजी केली जाते. ईव्हीएमच्या समर्थनार्थ या ठिकाणी आपण पाहतोय आंदोलन होत आहे. सदाभाऊ खोत आणि पडळकर घोषणाबाजी करतायत.
ईव्हीएमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून आंदोलन केलं जात आहे. त्यानंतर सरकार स्थापन झाल्यावरती त्यांच्यावरती टीका केली जाते. मात्र आता या ठिकाणी आपण पाहतोय ईव्हीएमच्या समर्थनार्थ विधानभवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करण्यात येते. एकंदरीतच विरोधक यांना या आंदोलनातून उत्तर देण्यात येत आहे. विरोधकांच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी हा एल्गार पुकारण्यात आलेला आहे. मविआचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात येत आहेत. आताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर आक्रमक झालेले आहेत, घोषणाबाजी देत आहेत. सत्ताधाऱ्यांचा ईव्हीएम साठी हे आंदोलन या ठिकाणी आपण पाहतोय. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती हे आंदोलन सुरू आहे.
नव्या तंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या इंडी आघाडीचा
गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांच्याकडून घोषणाबाजी करण्यात येते आहे. विरोधकांच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी एल्गार करण्यात आलेला आहे. आपण ही आताची दृश्य पाहतोय. मविआचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात येत आहेत. ईव्हीएमच्या समर्थनार्थ सत्ताधाऱ्यांचं आंदोलन. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर विरोधकांकडून ईव्हीएम वरती ईव्हीएमला दोष देण्यात आलेला आहे आणि आता त्यालाच त्याच विरोधकांच्या आंदोलनाला आता सत्ताधाऱ्यांकडून हे उत्तर देण्यात येते. एल्गार पुकारण्यात आलेला आहे. विधानभवनाच्या पायऱ्यांवर या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात येते. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर बोलतायत.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या शरद पवारांचा, नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या इंडिया आघाडीच्या राहुल गांधींचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा, नवतंत्रज्ञानाला विरोध करणाऱ्या महाविकास आघाडीचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्या महाविकास आघाडीचा
शरद धिक्कार असो. अरे लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्या शरद पवारांचा, लोकशाहीचा मुर्दा पाडणाऱ्या शरद पवारांचा, ईव्हीएमच्या नावानं बोंबा मारणाऱ्या जयंत पाटलांचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो.
विधानभवनाच्या पायऱ्यांवर, विधानभवनाच्या परिसरात आता या ठिकाणी आपण पाहतोय घोषणाबाजी करण्यात येते. ईव्हीएमच्या समर्थनार्थ पडळकर आणि खोत यांचा या ठिकाणी ठिय्या मांडण्यात आलाय. मविआचा धिक्कार असो अशा घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येते. ईव्हीएमच्या समर्थनार्थ आंदोलन, सत्ताधाऱ्यांचं आंदोलन या ठिकाणी आपण पाहतोय.
मला वाटतं नाना पटोल्यांची शाळा जरा कमी झाली आहे. चला,
चलो चलो.
मला वाटतं नाना पटोले मान्यता नसलेल्या शाळेमध्ये पास झालेले असावेत आणि त्यामुळं त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे कायद्याचा. कारण लोकसभेमध्ये काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये मतदान झालं एक कोटी एकोणपन्नास लाख, सॉरी भाजपला, लोकसभेला भाजपला मतदान झालं दीड कोटी, जागा निवडून आल्या नऊ. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसला मतदान झालं लोकसभेला शहाण्णव लाख, जागा निवडून आल्या तेरा. आणि दुसऱ्या बाजूला अठ्ठावन्न लाख मतदान झालं शरद पवार गटाला, जागा निवडून आल्या आठ. तुम्हाला अठ्ठावन्न लाखात आठ येते त्या आणि दीड कोटीमध्ये नऊ येते त्या. ह्याचा जरा हिशोब नाना पटोल्यांनी जरा आम्हाला सांगावा. मला वाटतं पवार साहेबाच्या शाळेत त्यांचं शिक्षण झालं असावं, कारण पवार साहेबांची शाळा म्हणजे कॉपी करून पास व्हा असल्या शाळेत ते शिकल्यामुळं नाना फसायला लागलं या. आणि म्हणून पवार साहेबांना ईव्हीएम आताच का चालना? दोन हजार चारला ते दोन डाव निवडून आले, चारला आले, नऊला आले, देशाचे कृषी मंत्री झाले, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं.
दोन हजार चार ते महाराष्ट्रात दहा वर्ष सत्ता होती, तेव्हा ईव्हीएम बरोबर होतं. आता पवार साहेबांना बॅलेट का पाहिजे आहे? त्यांच्या लक्षात आलं, बॅलेट मतदान जर आपल्याला कमी व्हायला लागलं तर फाडायला येतं, तो कागद खिशात घालायला येतो.
गिळायला.
दोन चार मतांना जर पडत असलं तर तो कागद गिळायला येतो. आता ही ईव्हीएम मशीन गिळायला येईना, खिशात घालायला येईना, फाडायला येईना आणि पळवून घेऊन जायला येईना. म्हणून पवारांच्या लक्षात आलं की तो कागदच असला पाहिजे आणि म्हणून पवार साहेबांची चालली आहे खटाटोप. आणि पहिल्यापासून पवार साहेब हे कपट कट कारस्थानाच्याच गावात मुक्कामला आहेत, ते सत्याच्या गावामध्ये कधीही मुक्कामला गेले नाहीत आणि म्हणून आज ते नव्या तंत्रज्ञानाला विरोध करत आहेत. ज्या कायदे मंडळानं हे नवं तंत्रज्ञान आणलं त्या कायदे मंडळाचा हे अवमान करत आहेत आणि म्हणून मला वाटतं की ही त्यांची लढाई जनतेच्या मनामध्ये असंतोष पसरण्यासाठी चाललेली आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही. बोला.